ऊसतोड मजूर पुरवण्याचे सांगून बीडमधील दोघा भावांनी समडोळी येथील शेतकऱ्याची 9,26,000ची फसवणूक केल्याचे गुरुवारी दुपारी उघड झाले. या प्रकरणी किरण श्रीपाल चव्हाण वय 47 यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून संतोष गोवर्धन चव्हाण आणि वसंत गोवर्धन चव्हाण दोघे राहणार गाडी उतार तांडा वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी शेतकरी आहेत. संशयित आरोपी संतोष आणि वसंत यांनी ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून फिर्यादी यांच्याकडून 14,15,000 रुपये बँकेमार्फत आणि रोखीनं वेळोवेळी घेतले होते. मात्र दोघा संशयित आरोपींना फिर्यादी यांना ऊसतोड कामगार पुरवले नाहीत. फिर्यादीस त्यांनी वेळोवेळी दिलेल्या पैशाची मागणी केली असता संशयित आरोपींनी 4,89,000 रुपये परत दिले. तसेच त्यानंतर संशयित आरोपींनी फिर्यादी यांना ऊसतोड मजूर पुरवले नाहीत आणि उर्वरित 9,26,000 रुपये परत न देता फिर्यादींची आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दोघा संशयित आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.